नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या Affordable Homes या चॅनलमध्ये. सर्वप्रथम मी अभिनंदन करतो तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी mhada लॉटरीमध्ये ज्यांची नावं यादीत आलेली आहेत आणि ज्यांची काही कारणास्तव नावं बाद झालेली आहेत, रद्द झालेली आहेत, त्यांनी घाबरायची काही गरज नाही. परत म्हाडाची लॉटरी ह्याच वर्षी येणार आहे. तर मित्रांनो, माझ्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रमंडळीपर्यंत, नातेवाईकापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, कारण जेणेकरून आपण एक समाजाचे घटक आहोत, समाजाचं देणं लागतो. निस्वार्थीपणे ही सेवा आहे. ज्यांनी कोणी हे म्हाडाचे फॉर्म भरले असतील आणि प्रारूप यादीमध्ये त्यांची नावं आली असतील त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण पद्धत समजावून घेणार आहे. mhada लॉटरीची सोडत यशस्वीपणे जिंकल्यानंतर पुढे काय करणार आहोत. तेरा तारखेला प्रारूप यादी आली, सोळा तारखेला ऑब्जेक्शन्स रिसीव्ह झाले. आता आपल्याला प्रतीक्षा आहे वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी. वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्याकडे अंतिम यादी प्राप्त होणार आहे. त्यानंतर अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सोडत आहे आणि त्यानंतर अर्जदारांची खरी कसरत सुरू होणार आहे मित्रांनो. कारण अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला जी यशस्वी लॉटरी सोडत होणार आहे त्या यादीमध्ये नाव आल्यानंतर काय करावं लागणार आहे, जर लॉटरी अंतिम यादीत नाव नाही आलं तर काय करावं लागणार आहे, आणि जर यशस्वी लॉटरी लागूनसुद्धा अर्जदाराने कागदपत्रांची पूर्तता वेळेवर नाही केली तर mhada काय निर्णय घेतं, हे सगळं सविस्तरपणे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, समजून घेणार आहोत. तर आपण सुरू करूया माझ्या पुढील व्हिडिओला. सगळ्यांनी स्किप न करता पहा. mhada अर्ज रद्द किंवा बाद कसे करते, त्यांच्या अटीशर्ती काय आहेत, पैसे नाही भरले तर mhada अनामत रक्कम परत करते का, जर केली तर ती किती करते, बँकेत कर्ज म्हाडाच्या फ्लॅटवरती मिळतं का, अशा बऱ्याच प्रश्नांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर चला सुरू करूया. संगणीकृत सोडतीची कार्यप्रणाली काय आहे? पहिला आहे, एकाच अर्जदाराचे एकाच संकेतामध्ये एका प्रवर्गात एकापेक्षा जास्त अर्ज असणे. म्हणजे एखाद्या अर्जदाराने जर एका प्रोजेक्टमध्ये वन बी एच के किंवा टू बी एच केसाठी जास्त अर्ज भरले असतील ते अर्ज बाद होतात. दुसरं, अर्जासोबत आवश्यक प्रमाणपत्र आणि दस्तावेज दाखल न केल्यास अथवा चुकीचे दाखले सादर केलेले अर्जसुद्धा बाद केले जातात. तीन, अर्जदाराचे एकाच बँकेमध्ये एकच खाते क्रमांक आणि अर्ज अनेक. म्हणजे अर्जदाराने एकच खाते क्रमांकातून अनेक अर्जांना फीज भरले असेल ते अर्ज बाद होतात. चार, विहित मुदतीमध्ये अनामत रक्कम बँकेत जमा झाले नाहीत असे अर्जसुद्धा बाद केले जातात. पाच, ऑनलाईन अर्ज चालू होण्यापूर्वी व मुदत संपल्यानंतर केलेले अर्ज बाद होतात. सहा, पात्रतेच्या अटी व शर्तीचे अनुपालन न केलेले अर्जदारसुद्धा बाद होतात.
तर मित्रांनो, आपण उत्पन्न गटाच्या अनुषंगाने अनामत रकमा भरलेल्या असतात. अत्यल्प उत्पन्न गट आहे, अल्प उत्पन्न गट आहे, मध्यम उत्पन्न गट आहे आणि उच्च उत्पन्न गट आहे. त्या अनुषंगाने आपण दहा हजार, वीस हजार, तीस हजार, चाळीस हजार असे भरलेले आहेत आणि त्याचा जी एस टी तो सगळ्यांना सेम आहे, सातशे आठ रुपये. त्यानंतर सोडतीत यशस्वी झालेल्या तसेच प्रतीक्षा यादीवरील अर्जदारांचे अर्जांचे क्रमांक म्हाडाच्या वेबसाईटवरती पाहायला मिळतील. तसेच या संगणकीय सोडतीत यशस्वी झालेल्या अर्जदारांना तात्पुरते देकारपत्र अर्जदारांच्या लॉग इन I डीमध्येच प्राप्त होईल. मित्रांनो, हे देकारपत्र तुम्हाला अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस नंतर सोडतीमध्ये दिलं जाणार आहे. त्यानंतर दहा दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला ऑनलाईन स्वीकृतीपत्र सादर करायचं आहे म्हाडाला आणि ते बंधनकारक असणार आहे. त्या दहा दिवसांच्या आतमध्ये स्वीकृतीपत्र प्राप्त न झाल्यास अर्जदार सदनिका घेण्यास इच्छुक नाही असं mhada गृहीत धरतं आणि त्या अर्जदाराची ती सदनिका mhada रद्द समजून ती आपोआपच प्रतीक्षा यादीवरील म्हणजे जे वेटिंग लिस्टवरती असतात त्या अर्जदाराला संधी देण्यात येते. त्यानंतर म्हाडाला अर्जदारांनी कितीही विनंती केली, तक्रारी अर्ज केले तर त्याची दखल घेतली जात नाही. लक्षात घ्या मित्रांनो. सोडतीनंतर mhada अर्जदाराला वारंवार मोबाईल क्रमांक, एस एम एस, ईमेलद्वारे जी काही माहिती पाठवतं त्यासाठी आपणाला अचूक मोबाईल नंबर देणं आणि ईमेल I D देणं हे गरजेचं असतं आणि तो बदलायचा नसतो. जर का मित्रांनो अर्जदाराने सोडतीमध्ये यशस्वी ठरल्यानंतर स्वीकृतीपत्र म्हाडाच्या कार्यालयात दहा दिवसाच्या आतमध्ये जर दिलं नाही, सादर केलं नाही तर ते आपोआप रद्द होईल. ती सदनिका आपोआप रद्द होते व त्यांच्या अनामत रक्कम जी असते, आपण जे डिपॉझिट भरलेलं आहे त्याच्यामधून ते पंचवीस टक्के वजा करतात, उर्वरित रक्कम बिना व्याज बँकेच्या खात्यामध्ये परत करतात आणि ती सदनिका प्रतीक्षा यादीवरील म्हणजे वेटिंग लिस्टवरती जी कोणी पुढं असेल त्यांना संगणकीद्वारे आपोआप बाय डिफॉल्ट कार्यान्वित केली जाते, म्हणजे अलॉट केली जाते. तर आता मित्रांनो, ज्यांची नावं mhada लॉटरीमध्ये लागलेली नाहीत अशा अर्जदारांची अनामत रक्कम mhada परत करतं, पण आपण भरलेले असतात प्लस जी एस टी म्हणजे सातशे आठ रुपये आपण एक्स्ट्रा भरलेले असतात, ते सातशे आठ रुपये आपणाला ते mhada परत करत नाही. म्हणजे आपण वीस हजार प्लस सातशे आठ भरले असतील तर वीस हजारच आपल्या अकाउंटला जमा होतील, जे आपण अर्ज भरताना बँक अकाउंट दिलेलं असतं त्या बँक अकाउंटमध्ये. पुढे काही आपण म्हाडाच्या ह्या अटीशर्ती पाहणार आहोत. तर मित्रांनो, म्हाडाने पूर्णपणे सगळे अधिकार आपल्याकडे राखून ठेवलेले आहेत. त्याची सदनिकांची विक्री किंमत असो, सदनिकांच्या संख्येची घटवाढ असो, त्याचे अंतिम अधिकार म्हाडाकडे राहतील. जर काही सदनिकांच्या किमती वाढल्या तर त्या अर्जदारच भरणे बंधनकारक आहे.
इथे मात्र म्हाडाने आधीच किमती ठरवून जाहिरातीमध्ये द्यायला पाहिजेत असं मला वाटतं. सदनिकांची विक्री किंमत आपण म्हाडाला कशा पद्धतीने भरावायची आहे ती आपण पाहूया मित्रांनो. एकूण सदनिकेच्या पंचवीस टक्के रक्कम आपल्याला भरावायची असते. देकारपत्र दिल्यानंतर पंचवीस दिवसाच्या आतमध्ये ही रक्कम भरायची असते आणि उर्वरित पंच्याहत्तर टक्के रक्कम ही साठ दिवसांच्या आत भरायची असते. म्हणजे देकारपत्र दिल्यानंतर पहिली मुदत मिळते ती पंचेचाळीस दिवसांची, त्यानंतर साठ दिवसांच्या आतमध्ये आपल्याला ही पंच्याहत्तर टक्के उर्वरित रक्कम भरावायची असते. लक्षात घ्या मित्रांनो. पंचवीस टक्के रक्कम भरल्यानंतर आणि त्याचा कालावधी संपुष्टात आल्यानंतर mhada पंधरा दिवसांची मुदतवाढ देतं, म्हणजे साठ दिवस होतात. जर का साठ दिवसाच्या आतमध्ये पण ही रक्कम भरली नाही तर कोणतीही पूर्वसूचना न देता mhada ही सदनिका रद्द करून टाकतं. आता पहिला टप्पा संपला, पंचेचाळीस दिवस प्लस पंधरा दिवस, साठ दिवसानंतर पंच्याहत्तर टक्के रक्कम भरणे हे अनिवार्य आहे. तर मित्रांनो समजून घ्या, पहिले पंचेचाळीस दिवस पंचवीस टक्के भरण्यासाठी, नंतरचे पंच्याहत्तर टक्के भरण्यासाठी साठ दिवस, असे एकूण एकशे पाच दिवस होतात. याच्यानंतरसुद्धा mhada पंच्याहत्तर टक्के भरण्यासाठी नव्वद दिवसांची मुदतवाढ देते, म्हणजे आपल्याकडे सगळे मिळून एकशे पंच्याण्णव दिवस असतात. आणि आता एकशे पंच्याण्णव दिवसाची मुदत देऊनसुद्धा जर अर्जदाराने पैसे भरले नाहीत तर मात्र mhada एक पर्सेंट रक्कम mhada वजा करते. मित्रांनो समजून घ्या, एक पर्सेंट रक्कम ही अनामत रकमेच्या एक पर्सेंट नाही, सदनिकेच्या विक्री किमतीची एक पर्सेंट, म्हणजे ती किंमत जास्त असणार आहे मित्रांनो, अनामत रकमेपेक्षा सुद्धा जास्त असू शकते. ज्या अर्जदारांना सदनिकेची किंमत शंभर टक्के एक रकमी भरावीची आहे ते सुद्धा ते पंचेचाळीस दिवसाच्या आतमध्ये ती शंभर टक्के रक्कम भरू शकतात. आता हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो, ज्यांना कोणाला घरासाठी कर्ज घ्यावायचं आहे त्यांनी म्हाडाच्या अधिकाऱ्यांकडून एक अर्ज देऊन ना हरकत प्रमाणपत्राची मागणी करणे गरजेचं आहे आणि ते प्रमाणपत्र सदर बँकेला mhada कार्यालयाद्वारेच देण्यात येते. म्हणजे म्हाडांच्या घरासाठी बँकेतून कर्ज देण्यात येते. आणि शेवटी म्हाडाने स्वतःकडे सर्व अधिकार राखून ठेवलेले आहेत. प्रकल्पाअंतर्गत येणारे अर्ज स्वीकारायचे की नाकारायचे, सोडत रद्द करायची की नाही, याचे विशेष अधिकार सर्व म्हाडाकडेच आहेत. आता mhada लॉटरीमध्ये काही गैरव्यवहार होऊ नयेत म्हणून वगैरे हे सावधानतेचा इशारा म्हणून म्हाडानेही सर्व हेल्पलाईन नंबर वगैरे सगळं दिलेलं आहे. कोणाला कशी काही मदत करायची असेल तर mhada करते, तत्पर असते, तर त्यासाठी हे सर्व डिटेल आहे. आणि शेवटी अनामत रक्कम पाच फेब्रुवारीनंतर रिटर्न होणार आहे.
तर मित्रांनो, सर्वांना परत एकदा विनंती, आपली सर्व कागदपत्रे तयार ठेवा, पैशांची जुळवाजुळव करा आणि पुढे होणारी डोकेदुखी थांबवा.
तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. परत एकदा सर्वांना मनापासून जय महाराष्ट्र.